सिडको वाळूज महानगरात राहणारे सचिन नारायण चव्हाण यांचे चोरट्याने घर फोडून तब्बल चोवीस ते सत्तावीस तोळे सोने यासह रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केल्याने सिडको वाळूज महानगरात राहणाऱ्या चव्हाण कुटुंबियांवर अक्षरशः आक्रोश करण्याची वेळ आली आहे चव्हाण कुटुंबीय हे सिडको वाळूज महानगरातील विजयहरी रेसिडेन्सी गट नंबर एकशे पंच्याहत्तर येथे रो हाऊसमध्ये राहतात सचिन यांचे आई वडील नातेवाईकाच्या लग्नासाठी नांदेड येथे गेले असता चोट्यांनी त्यांच्या घरात प्रवेश करून कपाट तोडून कपाटातील सत्तावीस तोळे सोने तसेच रोख रक्कम चोरून चोरटे पसार झाले सदर चोरीच्या घटनेप्रकरणी एम आय डी सी वाळूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून एमआयडीसी वाळूज पोलीस शोध घेत आहेत माझे नाव नारायण गोविंद चव्हाण श्रीहरी विजय सोसायटी सिडको महानगर एक मध्ये मी राहतो तर मी हां तीस तारखेला लग्नासाठी म्हणून गावाला गेलो होतो तर काल दिनांक तीन पाच ती चार ना हां दिनांक तीन चार पंचवीसला मला की किंवा घर माझं घर फोड फो फोडलेलं आहे तर मी नांदेडवरून इथे संभाजीनगरला बारा वाजता येऊन पाहिलं तर माझं सेफ्टी गेट कडी कोंडा तोडून नुकसान करून जे माझे कपाट होते कपाटामध्ये मा माझे सोने सोनं कमीत कमी बावीस ते पंचवीस तोळं सोनं एक तीस भार चांदी आणि हजार रोग रोग कॅस होती ते सर्व कपाटाचे नासधूस करून तोड तोडून कपाट तोडून सर्व ऐवज घेऊन गेलेले आहे मी बजाज ऑटोमध्ये काम करून पार्ट टाईम बाहेर काम करून दुधाचा वगैरे व्यवसाय करून शिनेमित एक एक पैसा जसं जमल तसं लहान सांग लहान सहान दागिने घेत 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 आज माझ्या जवळपास चाळीस वर्षापासून जी कमाई होती ते पूर्ण माझं ऐवज गेलेलं आहे तरी मला सर्व पत्रकार लोक किंवा पोलीस डिपार्टमेंटच्या लोकांनी सहकार्य करून माझं जे नुकसान झालेलं आहे ते परत मिळवून देण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं कारण माझी पूर्ण आयुष्याची कमाई गेलेली आहे आणि मी आता माझ्याकडे काही एक, एक रुपयाचं पण सोनं नाही राहिलेलं माझ्याकडे तरी सर्व लोकांनी मा माझं हे सर जसं शिडको बाळूज महानगरामध्ये जे काही चोरीच्या घटना वाढत आहेत त्याला पायबंद घालण्यासाठी एम आय डी सी वाळूज पोलीस प्रशासनाने काय कृती आराखडा आखलेला आहे आणि काय ॲक्शन घेतलेली आहे आता आम्ही पेट्रोलिंग वाढवलेली आहे एम आय डी सी त्याच्यानंतर त्या ठिकाणी क्यू आर कोडची व्यवस्था गेलेली आहे की आमचा कर्मचारी किंवा त्या ठिकाणी गा गाडी जाणार किती वाजता किती वाजता पेट्रोलिंग केली म्हणजे त्याला कंपल्सरी जाणं गरजेचं आहे तर क्यू आर कोड स्कॅन केल्याशिवाय त्याची पेट्रोलिंग होणार नाही म्हणजे रात्री बारा कर, कर ते सकाळी पाच वाजेपर्यंत येऊन त्याला कर करणं कंपल्सरी आहे आणि तशी आम्ही व्यवस्था केलेली शहरात आपल्याकडं सध्या एकोणऐंशी क्यू आर कोड आहे आणि याच्या तरी आता आम्ही शंभरच्या वर क्यू वाढवण्याचा प्रयत्न करतो अगदी पंचवीस तीस क्यू आर कोड वाढवणार आहे म्हणजे त्या ठिकाणी आम्ही दोन ते तीन तीन आमच्या गाड्या कमीत कमी तीन जास्त चार ते पाच गाड्या आमच्याकडे सुद्धा त्या पद्धतीची आम्ही आता व्यवस्था केलेली आणि जे काही गोऱ्या किंवा होता होत आहेत याच्यातले पण आरोपी आपण कंटिन्यू पकडत आहे दे त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई केली जाईल आणि यांना ज्यांनी वारंवार अशी गुन्हे केले त्यांना हद्दपार आणि एम डे सर हे फार कष्ट करून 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 आम्ही घेतलेले होते आमच्या सरकी सर्विस नोकरी सरकारी नव्हती आटोबजाजमध्ये माझे मिस्टर कामगार होते कामगार करून मी दुधा पाण्याचा धंदा करून वर्क टाईम ड्युटी करून जसं आमच्याकडे पैसा येतो तसं गुंजगुंज सोनं घेऊन चांदी घेऊन गोळा केलेली होती तर कसे करून माझं ते परत करून द्यायची प्रयत्न तुम्ही करा सर आम्हाला जे आहे ते आमचे परत करा तुम्हाला म्हणजे एक हात जोडून विनंती आहे क कळून विनंती करते मी तुम्हाला कि माझ जे आहे ते मला वापस मिळवून द्यावं म्हणजे नेकरा बाळाला तुम्हाला आशीर्वाद भेटल अकर नेणार कधी सुखी नाही जाणार म्हणजे तुम्हाला विनंती आहे बघ सर माझ जेवढं हाय तेवढी विनंती करून